सय्यद हारून अली, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज आपण सिल्लोड शहरातील सिल्लोड तहसील कार्यालयासोबत आलं समोर आलेलो आहे. सिल्लोड तहसील कार्यालय अंतर्गत उत्तम कारभारी ताटे, राहणार सिमी गेवराई, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती, सिल्लोड तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलेला आहे. यांची नेमकी काय मागणी आहे आणि कशा करता यांच्या सरकारकडं, तहसीलदार साहेबाकडं यांचे काय भावना आहे, काय मागणी आहे आणि याचे काय वेदना साहेब जाणून घेतील. आपल्यासोबत आहे ए, ताटे साहेब, उत्तम ताटे साहेब, नमस्कार. दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपलं सर स्वागत आहे. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
दादा, आपल्या भावना, आपले प्रतिक्रिया व्यक्त करा. आपण प्र उपोषणाला बसलो त्याबद्दल काही बोला दोन.
आमचं गेवराई सेमी ते केरळा
अच्छा, रस्ता.
रस्ता दोन किलोमीटर असं ते बोर्डावर लिहिलेलं आहे आणि त्याला मंजुरी आहे एक कोटी रुपये.
अच्छा अच्छा. एक कोटी रुपये.
हां, तर आम्ही त्याला वेळोवेळी सांगितलं बा चांगलं काम करा, चांगलं काम करा का असं तुम्हाला पब्लिकनं चांगलं म्हणलं पाहिजे, चांगलं काम करा.
अच्छा अच्छा. हो हो. सामाजिक कार्यासाठी बसले समजा तुम्ही, समाज सार्वजनिक सर्वांसाठी, लोकांसाठी समजा जनते.
आणि हां हां सामाजिक तर हां हां त्याला वेळोवेळी सांगून इंजिनियरला कॉन्ट्रॅक्टदाराला सांगून ते ना ते काम असं बोगस केलं, चार महिने झाले नाही त्याला आज गड्डे पडले.
अच्छा. इंजिनियर कोण आहे? दहीफळे आहे का?
हां, इंजिनियर दही फळे आणि कॉन्ट्रॅक्टर ते दराडे.
अच्छा अच्छा. सीमी ते गेवराई वीस किलोमीटरचा आहे, त्यांनी दोनच
नाही
दोन किलोमीटर.
किलो.
नाही नाही दोन किलोमीटर.
अच्छा, दोनच किलोमीटर.
हां, डांबर रस्ता दोन किलो दोन किलोमीटर डांबर आहे, त्याला एक कोटी रुपये मजुरी.
अच्छा,
त्याला चार महिने बी झाले नाही तर आज गड्डे स्थानिक ठिकाणी गड्डे रोड फुटायला लागला तो.
बर बर बर.
आणि आम्ही त्याला सांगितलं बा रस्त्याचं चांगलं काम करा, मग ते याला सांगून ते नाही ऐकायला आलं तर मग त्या याच्यामुळं आम्हाला उपोषणाला बसणं पडलं.
अच्छा. बरं, साहेब आले होते, तहसीलदार साहेब काही बोलले?
तहसीलदारांनी दिलं आश्वासन, आम्ही काय चौकशी करून कारवाई करतो.
अच्छा अच्छा. सोनी साहेब आले होते, गारू साहेब आले ते?
हां हो हो दोन्ही बी आले ते, नायब तहसीलदार बी आणि तहसीलदार. हो
ते तुमची मागणी तोपर्यंत होत नाही, तुम्ही तोपर्यंत उपोषण उठणार आहे. काल स्वतंत्र दिवस आहे भारताचा, पंधरा ऑगस्ट भारत आपलं स्वतंत्र झाला होता.
नाही आम हा ज्या पुऱ्या मागण्या आहेत त्या पु मान्य केल्या तर मग
काल पण बसणार आहे तुम्ही इथं उपोषण तुम्ही समजलं सोडणार आहे नंतर.
हो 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 हो.
हां भैया, तुमचं काय नाव?
माझं नाव प्राध्यापक राहुल कुमार ताठे, मी तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार.
माशा. आणि भैया, काय प्रतिक्रिया, तुमचं काय म्हणणं आहे?
हे आमचे सहकारी आहेत उत्तमराव ताठे. ते केरळा ते गेवराई शिमी या दोन किलोमीटरच्या निकृष्ट दर्जाच्या रस्त्याच्या चौकशीची मागणी, कॉन्ट्रॅक्टरवरती कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्टेड करा आणि इंजिनियरला निलंबित करा अशा प्रकारच्या मागणीसाठी ते बसलेले आहेत.
अच्छा
त्यांचा प्रश्न सार्वजनिक आहे, पब्लिक आहे. दुसरं महत्त्वाचं कारण त्यांचा हा मुद्दा उचलण्याचा असं आहे की त्याच रस्त्याच्या कडेला त्यांची स्वतःची शेतीसुद्धा आहे आणि या निकृष्ट कामामुळे त्या ठिकाणी त्यांच्या शेतीमध्ये सुद्धा पाणी त्या ठिकाणी शिरू लागलं.
अच्छा.
अगदी दोन तीन महिन्याचा कालावधी झालेला आहे या कामाला होऊन, परंतु दोन तीन महिन्यामध्येच या ठिकाणी तो रस्ता जर का उघडत असेल आणि एक कोटी रुपये एवढं बजेट या ठिकाणी जर का त्या रस्त्याला असेल तर याच्यापेक्षा मोठी शोकांतिका कुठली असेल असं मला वाटत नाही. जेव्हा आम्ही डेप्युटी इंजिनियर शाखावार म्हणून आहे त्यांच्याशी संपर्क केला आणि त्यांना विचारलं की बा अशा अशा प्रकारची परिस्थिती आहे आणि तो रस्ता उखडला, तर त्यांनी सांगितलं की बा तिथं जास्त जड वाहनं जातात म्हणून तो रस्ता उकडू लागला, लोकं जास्त ब्रेक मारतात म्हणून रस्ता त्या ठिकाणी उघडू लागला. याच्यापेक्षा काही हास्यास्पद आहे असं मला या ठिकाणी वाटत नाही. अहो जर का मग ब्रेक लागल्याने जर का रस्ते उघडत असतील तर मग आम्हाला आता येणाऱ्या काळात तर पाट्यात लावा लागतील तिथं की बा इथं ब्रेक मारू नका, नाही तिथं जड वाहनं इथून घेऊन जाऊ नका. जर का कोट्यवधी रुपये आमच्या टॅक्समधून आमच्या करातून वसूल केलेले जर का त्याचा असा अपव्यय या ठिकाणी केला जात असेल आणि जर का पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला आमच्या मागणीचा विचार न झाल्यामुळं आम्हाला जर का उपोषण करावं जर का लागत असेल तर याच्यापेक्षा मोठी शोकांतिका आपल्या देशाची कुठली असेल असं मला या ठिकाणी वाटत नाही.
धन्यवाद भैया, आपलं खूप खूप आभार व्यक्त करतो मी. मी पुन्हा येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.